नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada मंडळी. येस, सो मंडळी आपण टोरंटोमध्ये आहोत आणि आता वाजलेत माहिती आहे का, आता वाजलेत जवळजवळ तीनला तीन वाजत आलेले आहेत आणि आज आहे मदर्स डे. आज अकरा मे, अकरा मे ना, संडे अकरा मे आहे. सो आज आहे मदर्स डे. सो आज आम्ही चाललो आहे रेस्टॉरंटमध्ये. इकडे एक इंडियन रेस्टॉरंट आहे, तो तिकडे चाललेलो आहे. बरीच कामं होती सकाळी <laughs> काय होती का, सो आज सामान विमान सगळं ते घेऊन आलो, घरी ठेवलो आणि नंतर मग आता आम्ही जेवायला चाललो आहे. बघूया रेस्टॉरंट ओपन आहे का, कारण का तीन वाजेपर्यंत का किती वाजेपर्यंत असतं का I don't know, बघावं लागेल. नाहीतर माहिती काय परत पिझ्झा <laughs> बघूया. आम्ही ओपन तर लिहिलेलं आहे, सो बघूया. तिकडे इंडियन रेस्टॉरंट आहे, तिकडे चाललेलो आहे. सो व्हेज आणि नॉनव्हेज नाही, व्हेज. सो व्हेज रेस्टॉरंटमध्ये चाललेलो आहे. चला तर तुम्हाला पण आम्ही तिकडे घेऊन जातो आणि कॅनडामधलं कसं रेस्टॉरंट आहे, त्याच्यानंतर आपण पुढे पण जाणार आहोत, जरासं एन्जॉय करणार आहोत ही संध्याकाळ, ते तुम्हाला दिसेल कसं इथे स्प्रिंगमध्ये ऋतू बदलतो आणि बाकी सगळं सगळं छान होतं ना, ते तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग निघूया. येस, सो आलो आहे आम्ही कुठल्या कुठे आलो आहे का, मी नेहमी या रेस्टॉरंटचं नाव विसरतो.
अन्नलक्ष्मी.
हां, Annalakshmi authentic South Indian and vegetarian cuisine इथे आलेलो आहे आम्ही. आणि इथे काय काय आहे का बऱ्यापैकी
तिथे आपला डोसा, इडली सगळं हां, थाली पण आहे.
डोसा, इडली आणि थाली पण आहे इथे, पण आपल्याला उशीर झाला <laughs> त्याच्यामुळे ठीक आहे, थाली नाही. मग आपण काय मागवले?
अ, एक फ्राईड हे मागवत आहे. हिला ओनियन उत्तप्पा मागवला असताना
हां, आजकाल ओनियन उत्तप्पा आवडतो.
आणि पण आहे फ्राईड राईस कॉम्बो एक आणि एक व्हरायटी राईस थाली.
ओके, व्हरायटी राईस मागवलेला आहे, एक फ्राईड राईस कॉम्बो मागवलेला आहे आणि आस्थाला उत्तप्पा.
हम्म.
बघूया, याची क्वांटिटी जास्त असते म्हणून आम्ही तीनच मागवले. बघूया कसं आहे.
हां.
आम्हाला खरी खायची होती ही किंवा ही थाली खायची होती, पण आता ती अवेलेबल नाही आहे.
हां, थाली घ्यायची.
Next time. So ठीक आहे, काय करणार. पण आता बघूया हे कसं आहे, येतं आहे ते.
हो, बघूया आता कळेल.
हां, सो असं काही छानसा ॲम्बियन्स आहे. हां. वा, छान आहे ना, उत्तम. लक्ष. आणि हे बघा मागे यायचं मस्त आहे की असं सगळं आहे. बघूया आता कसं आहे. येस, सो आपलं आलेलं आहे. आस्था काय खातेस?
ऑनियन उत्तप्पा.
ऑनियन उत्तप्पा. इथे व्हरायटी राईसचे कॉम्बो पॅक आले, कॉम्बो थाली आलेली आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे? एक पापड आहे, ओके, एक वडा आहे, त्यानंतर चना मसाला आहे, अ, ही एक हे लेमन राईस आहे, हा फ्राईड राईस आहे आणि हे पण काहीतरी आहे, हे पण काहीतरी वेगळं आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, बघूया काय आहे, आपल्याला माहिती नाही आहे. आणि गुलाबजाम दिलं आहे, पापड आहे, वा छान. हा पण राईसच आहे. आणि इथे पण हे पण this one is what exact? Sambar. Okay okay, sambar rice, sambar rice.
Sambar rice. Sambar rice.
Okay, it's a sambar rice. आणि इकडे फ्राईड राईस आहे, तुम्हाला चटणी, अ, कोशिंबीर आहे.
कोशिंबीर.
इथे पण, अ, चायनीजचंच काय प्रकार आहे काहीतरी, हां, मंचुरियन, कोबी मंचुरियन.
मंचुरियन.
इथे चणाचं आहे काहीतरी आणि गुलाबजाम दिलेलं आहे, पिकल आहे, कांदा आहे आणि मोठी पुरी दिलेली आहे. सो भरपूर आलेलं आहे. काय वेदिका, चालू करायचं?
हो. <laughs>
चला चालू करूया जेवायला. असताना तर खाऊन झालेलं आहे. लक्ष खाऊन बघ एक. लक्षनी फ्राईड राईस आणि पुरी पण आहे त्याच्याबरोबरती. आणि हा खा चना,
हम्म.
छान आहे चव. वेदिका तू काय खातो? तू सांबार राईस आहे ना?
सांबार राईस.
हा, सांबार राईस खाऊन बघ कसं
हम्म, मस्त आहे.
छान आहे चव. अरे वा, एकदम त्या चेहऱ्यावर जाणवलं असं चव छान एकदम वाटली.
छान आहे.
सुंदर सुंदर. वडा पण आहे याच्यामध्ये. सो हे आम्हाला, हे आम्हाला भरपूर होईल. हे आहे, हे आहे. सो म्हणून आम्ही क्वांटिटी बघितली, सो ते आम्ही तीनच घेतले सर, म्हणजे हे दोन आणि ते एक, नाही तर उगाच जास्त घेऊन खूप हे होईल, भरपूर आहे ते आस्थाला तो भरपूर होणार आहे. सो येस, चला जरा जेवून घेतो आणि नंतर मग आपण बाहेर भेटूया. सो कॅनडामध्ये सुद्धा असं तुम्हाला व्हेज मिळतं आणि खूप ऑथेंटिक आपल्यासारखं व्हेज तुम्हाला जेवण मिळेल. येस, चला जेवून घेतो. येस, सो जेवून झालेलं आहे आणि जरा डेझर्टसाठी काय मागवलेलं आहे वेदिका?
पायसम.
पायसम, साऊथ इंडियन स्पेशल मागवलेलं आहे. खाऊन बघ वेदिका.
नाही, ती खाते ना असं की.
लक्ष घेऊन भरपूर आहे क्वांटिटी, म्हणून आम्ही एकच मागवलं. भरपूर आहे. लक्षला आवडते खीर, एक खीर टाईपच असणार आहे ना.
हा, शेव आणि तांदूळ दोन्ही मिक्स आहे.
कसं आहे लक्ष? गुड. लक्षला खायचं होतं पायसम. <laughs> घे वेदिका, तू जरा खाऊन बघ. वा, छान आहे, मस्त.
मस्त आहे, छान आहे.
म्हणजे ऑथेंटिक चव आहे काही साऊथ इंडियन.
हो, ते सगळंच जेवण पण होतं, ते पण असं ऑथेंटिक होतं, छान.
ओके, सो तुम्हाला हां हो ना, छान होतं ना. सो तुम्हाला ऑथेंटिक चव घ्यायची असेल कॅनडामध्ये, टोरंटोमध्ये आलात फिरायला तर नक्की अन्नलक्ष्मीमध्ये या आणि हे खा, खरंच छान वाटेल. वा, यस. तर मंडळी मस्त आहे की ते जेवण झालेलं आहे. वा, सुंदर वाटलं की जेवण?
मस्त, झकास, छान छान, सुंदर होतं.
हां वेदिका, हां आवडलं वेदिकाला तर खूप आवडलेलं आहे जेवण, म्हणजे उत्तम. पोट असं भरलं आणि आता वाटतं की घरी जाऊ आणि झोपून जावं. <laughs> पण नको बोललो, आपण बाहेर पडलेलो आहे, कारण का हेच दिवस असतात, नंतर परत थंडी एकदा चालू झाली की मग आपण काय नाही करतायत आपल्याला. सो हेच दिवस असतात, बाहेर फिरायचे असतात आणि व असा उत्तम वातावरण असतं नाही का. तीन ते चार महिनेच भेटणार आहेत आपल्याला, नंतर परत थंडी चालू होणार, मॅक्स पाच चार पाच महिने, नंतर काही नाही.
हो, नंतर पुन्हा थंडी सुरू होते.
आज पण जरा गार आहे, बारा तापमान आहे,
हम्म, पण आज वारा आहे ना.
पण वारा आहे त्याच्यामुळे जरा गार वाटतंय. सो जरा Tulips बिलिप्स लावलेले आहेत इकडे, छानपैकी डेकोरेशन आहे केलेलं आहे आजूबाजूला. सो आपण ते बघणार आहोत, थोडंफार तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर वॉटरफ्रंटला जाऊन तिकडे पण छान फुलं लावलेली असतील. सो आज इथे सगळं स्प्रिंग महिन्यात कसं नंतर चेंज होतं ना, हे तुम्हाला दाखवणार आहोत. Tulips दाखवणार आहोत मेन म्हणजे, ते पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल. येस, सो मंडळी एक दहा मिनटं चालून आम्ही आलेलो आहोत हार्बर फ्रंटला. आणि हार्बर आज म्हणजे ब बारा वातावरण आहे, पण वारा आहे ना, त्याच्यामुळे जरा गार वाटते ना, जरा गार झाले.
हा, असं अजून झुमतोय वारा.
काल आपण जेव्हा साईबाबा मंदिरात गेलेलो, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल, सो अजिबात अजिबात गार नव्हतं, म्हणजे आम्ही अक्षरशः हे पण जॅकेट काढून ठेवले होते, पण आज नाही, आज गार आहे.
अजिबात काल गार नव्हतं, छान वातावरण.
म्हणजे तुम्हाला ते ऊन बिन सगळं दिसत असेल पण गार आहे. आणि आता आपण आलो आहे हार्बर फ्रंटला. हे बघा, एन्जॉय लोकं करतायत, भरपूर लोकं एन्जॉय करतायत. चला जरा हार्बर फ्रंटला आपण फिरणार आहोत आणि इकडे Tulips लावले असतील ते आपल्याला बघायचे आहेत. बाकीची छान छान फुलझाडं लावली आहेत. पूर्ण हा बघा, हा जो एरिया आहे ना, हा पूर्ण हार्बर फ्रंट एरिया आहे. लोकं चालत असतात पूर्ण इकडून येऊन फुल तिथपर्यंत. सो आपण जाणार आहोत, पूर्ण हार्बर फ्रंट बघणार आहोत. आणि मेन म्हणजे काय, आपल्या Tulips लावलेल्या बघायचेत, कारण का हाच एक आठवडा आहे, त्याच्यानंतर नंतर एक दीड आठवडा, त्याच्यानंतर मग Tulips जातील आणि मग नंतर दुसरी फुलं दुसरी फुलं वेगवेगळ्या प्रकारची, मग गुलाब, रोजेस येतील, बरोबर, मग रोज लावले जातील वेगवेगळे.
मग जातील. दुसरी फुलं हम्म हम्म हम्म.
इथे ना आता तीन ते चार महिन्यांना वेगवेगळी फुलं तुम्हाला रस्त्याच्या दुतर्फा बघायला मिळतात. जेव्हा थंडी जर अशी चालू होते ना परत, तेव्हा आपल्याला हे मिळतं, गोंडे, आपले गोंडे काय आपले ते मेरीगोल्ड, आहा हा, ते तर एक नंबर.
मग ते मेरीगोल्ड.
तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मागच्या मी मागच्या वर्षीच्या. सो ते चा बघायला मिळेल तुम्हाला. सो असं नाही ते ते चेंज होत राहतात. चला आता आपण जरा पुढे जाऊया आणि जरा या हार्बर फ्रंटचं गार्डन आहे ते आपण जरा एक्सप्लोअर करू आणि ते तुम्हाला दाखवतो. येस, सो मंडळी आता आपण आहोत एच टू ओ पार्कला. हे एच टू ओ पार्क आहे हार्बर हार्बर फ्रंटचं. आणि इकडेच आपण आपला व्हिडिओ शूट केला होता. कुठला वेदिका आपण आलेलो इथे?
स्नोच्या वेळेस.
स्नोच्या वेळी आम्ही इथे आलेलो. मी इथे लिंक देतो, जाऊन बघा. हा काय एरिया झाला होता, एवढा स्नो होता ना की बस रे बस, पूर्ण हा स्नोनी म्हणजे अक्षरशः ही झाडं अर्धीच्या वरती, म्हणजे एवढा एवढा स्नो होता इथे, या एवढा एवढा स्नो होता, एवढा एवढा गेलेला होता, जवळजवळ तीन ते चार फूट वरून स्नो होता. खूप स्नो पडलेला आणि मी इथे खूप एन्जॉय केलं होतं. तुम्ही तो नक्की तो व्हिडिओ बघा. पण आज बघा, आत्ता बघा ना कसं झालेलं आहे सगळं वातावरण, एकदम भारी झालेलं आहे की नाही. सगळीकडे ग्रीनरी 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 दिसते आणि लोकं एन्जॉय करतात. आणि आम्ही सुद्धा जरा फिरायला आलो आहे सॅटर्डे संडे मस्तपैकी. चला जायचं पुढे. ओके, सो हा बघा ना किती छान पानं यायला लागलेली आहेत. हे बघा, आता अजून पानं आली नाहीत, काय काय झाडांना येत आहेत पानं हळूहळू हळू हळू हळूहळू. हे बघा मेपल लीव्ज छोटे छोटे आहेत अजून, अजून मोठे मोठे व्हायचे आहेत. हा वा, एक नंबर, एक नंबर वाटतंय. अ, कसं वाटतं मला नक्की सांगा. हा एरिया एक नंबर आहे फिरायला, तर एक, एक नंबर मस्त वाटतो. आस्था तर तिकडे मजा करते बघा, तिकडे आस्था आस्था एन्जॉय कर, तिकडून येईल. वेदिका लक्ष इथून चालतायत, लक्ष आहे ना तिच्यावर. <laughs> ती काय कुठेही फिरत असते आस्था. <laughs> ती बघ, ती बघ. सो एन्जॉय करत असतात मुलं पण. आणि कारण का हेच तीन चार चार पाच महिनेच मिळतात मंडळी, त्याच्यानंतर पुन्हा परत थंडी, पुन्हा ते जॅकेट्स येतात आणि मग नंतर मग गारठा सगळा, मग हे सगळी पानं पडून जातात. पण काय करणार, निसर्ग आहे. आस्था आस्था इकडे इकडे ते सिग्नल आहे. येस, सो मंडळी आपण आहोत आता ग्रेट वॉटर फ्रंट लेकच्या इथे. इथे सगळा मॅप दिलेला आहे बघा. आता आपण इकडे आहोत, इथून आपण हा पूर्ण लेक असा जाणार आहोत. तुम्ही हे बघताय इथे सगळा मागे ट्रेल आहे छोटा छोटा, आणि इथून पण आपल्याला जाता येतं. ही बघा केवढी मोठी बोट आहे बघा इकडे, एवढी मोठी मोठी बोट आहे, मस्त एकदम सुंदर. इथे वॉटर टॅक्सी पण मिळतात तुम्हाला, ते टोरंटो आयलंडला सोडतात, तिथे बरेच आहेत. आम्ही इथे बघतो इथे ॲडल्ट्सला तेरा डॉलर आहेत, किड्सला तेरा डॉलर आहेत, आणि प्री राईड पास जर घेतला तर म्हणजे नाईंटी, म्हणजे तुम्हाला पास नाईंटी डॉलरचा आहे, म्हणजे तेरा डॉलर प्रत्येकाला लागणार टॅक्सी हे घेतलं तर. आणि क्रूजने घेतलं तर थोडंफार कमी आहे, पुढे आणखी तिकडे मिळते. सो चला जर आता आपण पुढे जाऊया आणि बघूया ते काय मस्त मस्त वातावरण आहे आणि इथे कुठली कुठली छान छान फुलं लावलेली आहेत. खाली पाणी आहे. <laughs> या या खाली पाणी आहे ना, सो येते पाणी, वेव्ज येतात ना, सो बघितलं की काय काय होते. येस, मस्त इथे छोटे छोटेसे असे ट्रेल केलेले आहेत. हे बघा तुम्ही, छोटे छोटे ट्रेल केलेले आहेत, फोटो काढण्यासाठी उत्तम आहे. अजून ही पानं यायची त्याला, अजून अजून नाही आले. जर जर अजून मे महिना जाऊ द्या काय, हां, हळूहळू हळू पटकन नाही येतं, थोडं थोडंसं एक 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 जरा हा मे महिन्यापर्यंत एंडपर्यंत सगळे पा पानं पिणं पानं फुलं यायला सुरुवात होतात.
हो, हळूहळू येतात, टप्प्याटप्प्याने येतात ती.
हा बघा ना, हा किती मस्त एरिया आहे, तिथपर्यंत जाता येतं तुम्हाला, तिथे येऊन बसता येतं छानपैकी.
आपला तिथला मागचा एक व्हिडिओ तिथला तिथेच काढला होता.
हो, आपला एक हा तिथे काढला होता वॉटरफ्रंटचा.
वॉटरफ्रंटचा जो होता तो.
आम्ही इथे आलेलो स्कॉर्बरोवरून इकडे आलेलो फिरण्यासाठी, तेव्हा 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 आम्ही तिथे शूट केला होता.
हा, तेव्हा तिथे केला होता.
आणि हा हे असं पूर्ण गार्डन आहे, इथे गार्डन असणार आहे आणि हा वॉटरफ्रंट एरिया आहे. आणि इकडे तुम्ही असं चालत मस्त की एन्जॉय करू शकता. अजून इकडे अजून पानं यायची आहेत नाही का, झाडांना पानं यायची आहेत, हळूहळू चालू आहे त्यांचं, हळूहळू हळूहळू मे महिना संपेल तोपर्यंत ते येणार तिकडे. चला आता जरा पुढे जाऊया आणि इथे टोरंटो म्युझिक गार्डन म्हणून आहे, ते आपण बघूया. येस, सो वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत इथे. आता ह्याला नंतर पानं येतील, प-, पहिल्यांदा पांढरी फुलं येतात, नंतर ते झडून जातात आणि नंतर मग पानं येतात. आणि हे बघा ना, इथे किती छान लव्हेंडर कलरची वेगवेगळ्या कलरची फुलं आहेत. वाव. आणि हे आहे टोरंटो म्युझिक गार्डन, इथे आहोत आपण.
फुलं लावलेली आहेत. आणि हे बघा Tulips. वेदिका चाल ये. Tulips चा कलर बघा ना किती भारी आहे की नाही. वेदिका Tulips चा कलर बघ ना, हा मस्त आहे ना, छान आहे कलर. आह एक नंबर आहे. इकडे मस्त आहे की येल्लो कलरची फुलं आहेत. हे असं म्युझिक गार्डन आहे. बघूया कोण येणार आहे का कधी. त्यांच्या संध्याकाळी इथे गा गाणी गायली जातात, मस्त की एन्जॉय करतात लोक. बघूया. हे इथे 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 परफॉर्मन्स देतात. आणि हा असं छानसा परिसर आहे, छानसा ट्रेल. आता हिरवी पानं आलेली आहे त्याला, छानसं छान वातावरण आहे, एक नंबर. हां मस्त. आणि जे समोर तुम्हाला सी एन टॉवर दिसतं, वा एक नंबर. इकडे आहे, इथे सुंदर फुलं आहेत. इथे छानपैकी फुलं आहेत बघा लावलेली, एक नंबर फुलं आहेत सगळे. आणि हे इथे म्युझिक गार्डन आहे, तिथे कोण म्युझिक गायली जाते. सो कधी येतात लोक, कोण परफॉर्मन्स असेल ना तर संध्याकाळी तिथे तुम्हाला मस्तपैकी गाणी बसून ऐकाय ऐकली जातात.
ती पण फुलं किती छान दिसते.
हां हो ना, ही फुलं पण बघा एकदम मस्त आहेत फुलं, वा खूप छान आहेत. चला जरा फोटो बिटो काढतो. तुम्ही अजून मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा, तिकडे मी फोटो वगैरे टाकलेले आहेत. आणि हे बघा हे म्युझिक गार्डन, तिथून परफॉर्मन्स केला तर लोक इथे बसून मस्त की ती गाणी ऐकतात. तर बघूया आज काय होईल का संध्याकाळी, संध्याकाळपर्यंत तर थोडाफार आपण थांबलो तर आपण बघून जाऊ. येस, सो मंडळी आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मस्त की वॉटरफ्रंटचा एरिया थोडासा फिरून झाला, थोडाफार फुलं बघून झाली, फोटो काढून झाले, इंस्टाग्रामला टाकले, तुम्ही नक्की बघा. फॉलो नसेल करा तर नक्की मला फॉलो करा तिकडे. आणि आता बघा ना संध्याकाळी सहा वाजले, सूर्य बघा असा छान दिसतो झाडाच्या आडून आणि छानशी आता पानं येत आहेत ना, तर बघा ना किती छान वाटत आहेत. थोडीशी चॉकलेटी चॉकलेटी पानं दिसत आहेत तुम्हाला, कारण का आता आता जस्ट पानं येत आहेत. सो ही मॅपल लीव्ज आहेत आणि जेव्हा पानं ही झडतात तेव्हा पण जेव्हा काय कलर असतो ऑटोम रोटूचे, एक नंबर एक नंबर. आणि हा असा काही छोटासा साईड एरिया आहे. वरती बघा तुम्हाला दिसायला इकडे सी एन टॉवर आहे मस्त आणि छानपैकी बसायला आहे. इथे आपले फोटो काढले होते, तुम्ही फोटो बघत बघितले असाल सी आपल्या इंस्टाग्रामला. मस्त छानसं एरिया आहे. आणि कयाक बघा इथे, आता हे काही दिवसांनी लोक आता ही कयाक घेऊन आतमध्ये जातील आणि मस्तपैकी तिथे स्विमिंग करतील छानपैकी. येस, आणि आता आम्ही इथे मस्त आहे की या वॉटरफ्रंटच्या बा साईडला असं इथे बसलेलो आहे आणि पुन्हा काय घेतलेलं आहे आपण? कॉफी.
कॉफी आणि लक्ष आणि आस्थाने डोनट घेतले माझ्यासाठी हे.
कॉफी. अरे वा, हे बघा, अरे वा, हे बघा, हो mom Mother's Day special, आज मदर्स डे आहे त्याच्यामुळे.
Mother's Day special.
वा वा वा, मस्त. दोघा जणांनी तुम्ही घेतलात.
Thank you, thank you लक्ष आणि आस्था.
<laughs> छान छान, खा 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 खा. हम्म, चला आता डोनट खाऊ द्या.
खायचं आता.
मस्त आहे की कॉफी बी, त्यांनी हॉट चॉकलेट घेतलेलं आहे, सो जरा मस्त आहे की कॉफी पितो पुन्हा. म्हणजे जे सुरुवात करायचं, सुरुवात नाही, एंड करायचा मस्त आहे की कॉफीने, म्हणजे फिरायला विरायला नंतर नाही माहिती का, कॉफी कॉफी पाहिजे आपल्या टी हॉर्टनची. हा हा, वा मस्त आहे कॉफी, मस्त आहे टिम हॉर्टनची, सुंदर सुंदर सुंदर. येस, सो मस्त आहे की मॉम असं आहे आता मस्त की डोनट घेतलेल्या मुलांनी. आता वेदिका आता ते खाईल, आम्ही थोडासा हे टाइमपास करू इथे, आता थोडंसं बसू, रिलॅक्स करू आणि नंतर घरी जाऊ. सो मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. कॅनडाची पूर्ण माहिती असते मराठीतून मंडळी, पूर्ण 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 माहिती असते मराठीतून. सो नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. चला तर मंडळी, bye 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 bye, take care, आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye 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 bye. आनंदी राहा आणि खुश राहा.